नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहत आहोत, आज सोमवार आहे आणि सोमवारी पहिला ग्रुप रेडी झालेला आहे. पहिल्या ग्रुपमध्ये या सर्व विद्यार्थिनी ज्या आहेत या 3 मिनिटाच्या आतमधल्या विद्यार्थिनी आहेत, कारण का की भरती जवळ आलेली आहे आणि त्या आउट ऑफ पासून ते 3 मिनिटापर्यंतच्या विद्यार्थिनी ह्या ग्रुपमध्ये आपण सोडत आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की इथं थांबलेल्या ह्या ज्या विद्यार्थिनी आहेत ह्या प्रत्येक जण आउट ऑफ मध्ये येणार आहेत, कारण का भलेही आजच्या टायमात सर्वजणी आउट ऑफ नाही आल्या तरी पण लवकरात लवकर त्यांना आउट ऑफचे हे स्वप्न दिसत आहेत. कारण का की काही मुली ज्या आहेत त्या 2:50च्या पुढच्या ज्या आहेत 55, 56, 57, 3 मिनिट ह्या मुलींना 2-2 सेकंद कव्हर करत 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 आपण आउट ऑफ पर्यंत घेऊन जाणार आहोत. कारण का की एकाच दिवशी सगळ्या गोष्टी होणार नाहीत, त्यामुळं वर्कआउट करून त्यांच्यातला दम जिरवून त्यांच्यातला जो भीती आहे ती भीती घालून प्रॅक्टिसच्या जोरावर त्या प्रत्येक जणीला आउट ऑफच्या रेंजमध्ये नेण्यासाठी आपण घेऊन जात आहोत. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की पोलीस भरती ही खूप जवळ आलेली आहे. पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याचा कालचा शेवटचा दिवस हा संपलेला आहे आणि आता प्रतीक्षा आहे ती फक्त आणि फक्त फिजिकलचीच. तर लवकरात लवकर आपण फिजिकलसाठी सज्ज राहणं गरजेचं आहे. तसंच लेखी परीक्षेला सुद्धा आपल्याला चांगल्यात चांगला स्कोअर तयार करणं गरजेचं आहे. आणि मला तर नक्कीच या इथं आलेल्या सर्वच विद्यार्थ्यांकडून अशी अपेक्षा आहे की त्यांनी त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी वाटेल तेवढी मेहनत करी तरी चालेल, परंतु स्वतःच्या स्वप्नाचा विसर पडू न देता त्यांनी मेहनत करत राहणं आणि अखंड आणि अखंड मेहनतच करत राहणं हेच त्यांचं कर्तव्य आहे आणि त्या त्यांचं कर्तव्य बजावताना दिसत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, जास्तीचा कालावधी न घेता आपण 800 मीटरच्या दौडला लगेचच सुरुवात करत आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे सर्व पालकांनी आणि हा व्हिडिओ पालकांनी पाहिल्यानंतर आपल्या आपल्या विद्यार्थिनीचा टायमिंग किती आहे ते तुम्हीच कमेंटमध्ये सांगा. कारण का की प्रत्येक पालकाला मी फोन करणं किंवा प्रत्येक पालकाला फोन करून त्यांच्या मुलीची प्रगती सांगणं हे तेवढं तरी नक्कीच सोपं नाही, परंतु प्रत्येक पालकाला हा व्हिडिओ पाहणं हे मात्र सोपं आहे. आपल्या लेकराचा व्हिडिओ नक्कीच पहा आणि त्यामध्ये किती टायमिंग आहे ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तिकडच्या साईडनं चल, तिकडच्या साईडनं. बस बस, दमन चल, दमन चल, दमन चल, दमन चल, दमन चल, येऊ दे त्यांना.
दमन चल, दमन चल, वड. चल. हो, तिच्या लेवलला चल. हे चलते ना पुढे पोरगी, तिच्या बरोबर. बस, दमन, हाय स्पीड चल, हाय स्पीड. दमन चल आता. 1:15. चला, 400 मीटर राहिले. दमन चल. हा, हाय स्पीड चल. 1:50. चला लवकर, चला चला, थोड राहिले, थोड राहिले. चला, 2:10. वड वड, चल फास्ट वड. हिले बा वड शेवटला, वड वड ना शेवटला वडते बाबा. चल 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 ना, चल ना पुढे रे. बस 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 बस, अरे लय पुढे नेलंस, बास. अरे अरे बास की. 2:39, 2:44, 2:45, 2:46, 2:47, 2:48, 2:49, 2:50, 2:51, 2:52, 2:53, 2:54, 2:56, 2:57, 2:58, 2:59, 3 minute, 3:01, 3:2, 3:4, 3:5, 3:6, 3:7, 3:9.